सार्थ श्रीमद दासबोध दशक सातवा, समास पाचवा, द्वैत कल्पना निरसन. श्रीराम समर्थ. श्रोता म्हणाला, मागील समासात आपण जे शुद्ध ब्रह्मस्वरूप सांगितले आहे ते अनुभवास आले, अर्थात पटले. परंतु मनास मायेचेही चिंतन लागले आहे. अंतर्यामी शुद्ध ब्रह्म प्रकाशते आणि बाहेर इंद्रियांना मायाही प्रत्यक्ष दिसते. आता या द्वैताचे निरसन कशा प्रकारे करावे? समर्थ म्हणतात, तर आता मन एकाग्र करून सावधपणे ऐका. प्रथम माया आणि ब्रह्म यांना जाणणारे कोण आहे याचा विचार करा. मन जेव्हा ब्रह्माची कल्पना करते तेव्हा ती खरी असते व तिला संकल्प म्हणतात, आणि तेच मन जेव्हा मायेची कल्पना करते तेव्हा ती खोटी असते व तिला विकल्प म्हणतात. मनच संकल्प व विकल्प अशा द्वैतांचा जप करते. ब्रह्म आणि माया या दोघांना जी जाणते ती तुरीय अवस्था होय. ती सर्व जाणते म्हणून तिला सर्व साक्षिणी म्हणतात. ती सर्व काही जाणते, ती तुरीय अवस्था हेच तिचे लक्षण आहे. परंतु जिथे सर्वच नाहीसे झाले मग तिथे जाणण्यासाठी काय उरले? मनाच्या पोटातच संकल्प व विकल्पाची सृष्टी उभारली गेली. पण शेवटी ते मनच मिथ्या आहे असे ठरल्यावर खोट्या मनाच्या खोट्या सृष्टीला साक्षी म्हणजे पाहणारा कोण? मायेमुळेच साक्षीत्व, चैतन्यत्व व सत्ता या गुणांचा शुद्ध ब्रह्मावर विनाकारण आरोप लागलेला आहे. शुद्ध ब्रह्म हे निर्गुण व मायेने त्यांच्यावर गुण लादले आहेत. आकाश खरे एकच आहे, परंतु भांड्यातील आकाश हे घटाकाश, घरातील आकाश हे मटाकाश व विश्वातील आकाश हे महदाकाश असे तीन भेद केले जातात. त्याप्रमाणे माया खरी मानली की ब्रह्मावर गुणांचा आरोप करतात. मूळ ब्रह्मामध्ये ते गुण नाहीत. जोपर्यंत मायेचे खरेपण वाटते तोपर्यंत ब्रह्माला साक्षीत्व असते. पण माया व अविद्या या दोन्हींचा निरास झाला म्हणजे एक ब्रह्म उरते. मग द्वैत कसे उरणार? म्हणून सर्व साक्षी असलेले हे मन म्हणजे तुरीय अवस्था. तेच उन्मन म्हणजे ब्रह्मस्वरूपी मिळते. म्हणजे ते तुर्यारूपी अर्थात सर्व साक्षीत्वाचे ज्ञान असते ते सुद्धा मावळून जाते. ज्या मनाला द्वैत भासते तेच मन उन्मन झाले की द्वैत व अद्वैत यांचे चिंतनच संपून जाते. तात्पर्य असे आहे की द्वैत आणि अद्वैत भासणे हे वृत्तीचे लक्षण आहे. पण ती वृत्तीच नाहीशी झाली म्हणजे मग द्वैत कसे राहील? द्वैताद्वैत कल्पनाचा निरास होईल. ज्या ज्ञानामध्ये वृत्तीला यत्किंचितही स्थान नाही ते ज्ञान म्हणजे खरे ब्रह्मज्ञान. हेच ज्ञान संपूर्ण समाधान देते व तेथे माया व ब्रह्म यांचे चिंतनच संपते. ही माया आहे व ते ब्रह्म आहे ही मनाची कल्पना आहे, परंतु ब्रह्म हे कल्पनेच्या पलीकडे आहे. अर्थात ब्रह्म कल्पनातीत.
व निर्विकल्प आहे असे ज्ञानी जाणतात. जे मनाला व बुद्धीला कळत नाही, जे कल्पनेच्याही पलीकडे आहे, अशा ब्रह्मस्वरूपाचा अनुभव घेतल्यावर द्वैत कसे राहील? जोपर्यंत द्वैताचे भान असते तोपर्यंत ब्रह्माचा अनुभव येत नाही आणि ब्रह्माचा अनुभव आला की द्वैत शिल्लक राहत नाही. द्वैत व अद्वैत या कल्पना असून त्या मनाला भासतात. समर्थ म्हणतात, कल्पना मायेचे निरासन करते, कल्पना ब्रह्माची प्रस्थापना करते, कल्पनाच संशय निर्माण करते व कल्पनाच संशय नाहीशी करते. कल्पना बंधन निर्माण करते व कल्पना समाधान देते आणि ब्रह्माचे चिंतनसुद्धा कल्पनाच करायला लावते. कल्पना द्वैत उत्पन्न करते. वस्तुतः ज्ञान देखील कल्पनाच आहे. मी बद्ध आहे व मी मुक्त आहे या अवस्था देखील कल्पनेच्या योगानेच अनुभवास येतात. कल्पना जर सबल असेल तर देहबुद्धीत अविद्या धरून असते, तर मुळात नसलेले दृश्य विश्व अनुभवास येते आणि तीच कल्पना एकांती बसून निर्मल केली तर दृश्यरहित निर्मल स्वरूप अनुभवास आणून देते. कल्पनेची विलक्षणता. कल्पना क्षणात काळजी उत्पन्न करते तर क्षणभरात मन स्थिर करते, तर पुढच्याच क्षणी ती आश्चर्य करू लागते. क्षणात तिला शुद्ध स्वच्छ ज्ञान होते तर दुसऱ्या क्षणी ती वृत्ती लोपून ती कल्पना अज्ञान धारण करते. अशा प्रकारे ही कल्पना वृत्तीचे अनेक प्रकार उत्पन्न करते हे जाणून घ्यावे. आपल्या जन्माचे मूळ कारणही कल्पनाच आहे. भक्तीचे फळ अर्थात साक्षात्कार ही सुद्धा कल्पनाच आणि अखेर मोक्ष देणारी सुद्धा केवळ कल्पनाच होय. अशी ही कल्पना परमार्थ साधनात गुंतवली तर समाधान प्राप्त करून देते, नाहीतर एरवी हीच कल्पना माणसाच्या अंधपतनास कारणीभूत होते. म्हणून सर्वांचे मूळ जे काही आहे ते केवळ कल्पनाच आहे. ही कल्पनाच समूळ नाहीशी केली म्हणजे ब्रह्मप्राप्ती होते. समर्थ म्हणतात, श्रवण, मनन, निदिध्यास या साधन मार्गाने गेले की आत्मसाक्षात्कार होऊन समाधान लाभते आणि खोट्या कल्पनेचे भान साफ उडून जाते. शुद्ध ब्रह्मस्वरूपाच्या निश्चित अनुभवाने खोट्या कल्पना नाहीशा होतात आणि सर्व संशय खात्रीने तुटून जातात. ज्याप्रमाणे सूर्याच्या प्रकाशाने अंधार नाहीसा होतो, त्याचप्रमाणे शुद्ध खऱ्या ब्रह्मापुढे खोट्या कल्पनाची गुंतागुंत कशी चालेल, कशी टिकेल? त्याचप्रमाणे आत्मज्ञानाच्या प्रकाशाने खोटी कल्पना नाश पावते आणि मग आपोआप द्वैताचे चिंतन तुटते. एका पशुकडून दुसरा पशु पकडावा किंवा आकाशातून येणाऱ्या बाणाला दुसऱ्या बाणाने तोडावा, त्याचप्रमाणे एका कल्पनेने दुसरी कल्पना नाहीशी करावी. शुद्ध आत्मस्वरूपाची कल्पना प्रबळ झाली की सबल किंवा अशुद्ध कल्पना नाश पावते व शुद्ध कल्पनाच उरते. आता हेच म्हणणे अधिक स्पष्ट करून सांगतो, सावधपणे ऐका.
आपण स्वतः निर्गुण स्वरूप आहोत अशी कल्पना करणे ही शुद्ध कल्पनेची खूण आहे. ती आपल्या आत्मस्वरूपाचे विस्मरण होऊ देत नाही. सदैव स्वस्वरूपी लीन द्वैतमय दृश्याचे पूर्ण विस्मरण आणि अद्वैत शुद्ध ब्रह्माचे साक्षात ज्ञान या तीन गोष्टी जिथे आहेत तिथेच शुद्ध कल्पना आहे असे समजावे. जी अद्वैताची कल्पना करते ती शुद्ध कल्पना व जी द्वैताची कल्पना करते ती अशुद्ध कल्पना. या अशुद्ध कल्पनेचा सबल कल्पना म्हणतात. द्वैताची कल्पना करणे हा शुद्ध कल्पनेचा खरा अर्थ आहे आणि द्वैताची कल्पना करणे ही सबल कल्पना असून ती व्यर्थच असते. अंतःकरणात अद्वैत कल्पना प्रगट झाली की त्याच क्षणी द्वैत नाश पावते आणि द्वैताबरोबरच सबल कल्पना नाहीशी होते. कल्पनेने कल्पना नाहीशी होते ती अशी. हे शहाण्या ज्ञानी माणसांनी लक्षात ठेवावे. सबल कल्पना नाहीशी झाली की शुद्ध कल्पना उरते. स्वस्वरूपाची कल्पना हे शुद्ध कल्पनेचे स्वरूप होय. स्वस्वरूपाची कल्पना करता करता आपणही शुद्ध कल्पनेशी तद्रूप होतो. अशुद्ध कल्पना खोटी आहे हे खऱ्या अर्थाने पटले की स्वस्वरूपाशी आपोआपच तद्रूप होता येते आणि मग आत्मा म्हणजे मी हा निश्चय होतो. त्या योगाने कल्पना नाहीशी होते. जसा सूर्याचा अस्त झाला की मग अंधार वाढतो, त्याचप्रमाणे आत्मनिश्चय ढळला की त्या क्षणी द्वैत भावना प्रबल होते. समर्थ म्हणतात, त्याचप्रमाणे आत्मज्ञान मलिन झाले की अज्ञान प्रबल होते. या कारणासाठी सतत अध्यात्म श्रवण करीत राहावे. आता हे बोलणे पुरे झाले. एकाच वाक्यात तुझ्या शंकेचे निरसन करतो. ज्या कल्पनारूप मनात हे द्वैतमय दृश्य अनुभवास येते ते मन तुझे खरे स्वरूप मुळीच नाही. खरा तू त्या पलीकडे आहेस. मागील शंकेचे निरसन झाले म्हणून आता हा विषय इथेच संपला. पुढील विषय ऐकण्यासाठी श्रोत्यांनी वृत्ती सावध केली पाहिजे. समास पाचवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.